जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. याच्या अनुषंगानं आज आमच्यासोबत माननीय सर्व ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील असतील, गौतम नाना असतील व सर्व आमचे महिला सदस्य असतील, या सर्वांच्या आणि गावातले सर्व ग्रामस्थ या सर्वांच्या उपस्थितीत एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. आज माननीय उपकार्यकारी अधिकारी माननीय शशिकांत शिंदे साहेब यांच्याशी सखोल चर्चा झाली. त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन केले की एक महिन्याच्या आत याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करून जे अतिक्रमित बांधकाम आहे हे पाडण्यात येईल आणि जे बाजारकर जे ग्रामपंचायतचा बुडलेला आहे 8 महिन्याचा तो वसूल करून ग्रामपंचायतच्या खात्यावरती जमा करण्याचं आम्हाला आश्वस्त केले. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाचा आभार व्यक्त करतो. आणि जर इथून पुढे जर ही कारवाई एक महिन्याच्या आत जर नाही झाली तर आम्ही या निमित्तानं सांगू इच्छितो की इथून पुढे मग मोठं तीव्र आंदोलन उभा करू. वेळ प्रसंगी आम्ही आमरण सुद्धा उपोषणाचा इशारा देतो या निमित्तानं.